नमस्कार ऊस उत्पादक शेतकरी बंधूंनो, ऊस लागवडीपासून काढणीपर्यंत आपण खूप मोठ्या प्रमाणात खतं तर वापरतो, परंतु त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती वापरत असेल तर ती आहे त्याच्यामध्ये वापरली जाणारी संप्रेरकं. मग आता यामध्ये जर बघितलं तर ऑक्झिन्स असतील, जिबरलिन्स असेल, cytokinin असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारे आपण किंवा बरेचसे शेतकरी GA, 6BA असं भरपूर काही कॉम्बिनेशन्स वापरतात. मग नक्की कोणतं संप्रेरक कशासाठी आणि काय काम करतं हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी कृषीतज्ञ uday borate स्वागत करतो आपणा सर्वांचं आजच्या या व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, ऊस शेती करत असताना आपण ह्या शेतीमध्ये भरपूर प्रकारचे संप्रेरक वापरतोय. मग कोणतं संप्रेरक नक्की कशासाठी आहे तर तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर आपण आपल्या पिकामध्ये ज्यावेळी आपण पिकाची लागवड करतोय, आपल्या पिकाची मुळी किंवा मुळीचा शेंडा वाढला पाहिजे किंवा आपल्या झाडाचा शेंडा म्हणजेच आपल्या ऊसाची उंची वाढली पाहिजे. ह्यासाठी जर बघितलं तर आपण नेहमी ऑक्झिन्सचा वापर करत असतो. याचं कामच आहे की तुमचा झाडाचा शेंडा वाढवणं किंवा तुमच्या मुळांचा शेंडा वाढवणं. त्यासोबतच त्यानंतर आपण आपल्या पिकामध्ये GA हा खूप मोठ्या प्रमाणात वापरतो. पण GAचा वापर नक्की कशासाठी करतोय? बऱ्याचशा शेतकऱ्यांचा असा गैरसमज आहे, GAचा वापर केल्यामुळं आपल्या ऊसाच्या कांड्यांमधलं किंवा पेरांमधलं अंतर जे आहे तर ते पण वाढतं आणि आपल्या ऊसाची जाडी पण वाढते. पण GAची खरी गंमत अशी आहे की तो आपल्या पिकामध्ये जर बघितला तर तो काम करतो सेल इलॉंगेशनचं. इलॉंगेशन म्हणजे काय की त्या पेशीची लांबी वाढवणं. म्हणजे जर तुम्ही बघितलं, तुम्हाला जर तुमच्या शेतामध्ये असणाऱ्या ऊसाच्या कांडी किंवा दोन पेराच्या मधलं अंतर वाढवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला GA हे अतिशय बेस्ट राहतं. त्यामुळे काय होणार आहे की तुमच्या दोन कांडींमधलं अंतर जे आहे तर ते चांगलं राहील आणि परिणामी ऊसाची आपल्या वाढ पण चांगली राहील, उत्पन्नामध्ये फरक पडेल. पण खरी गंमत अशी आहे की ज्यावेळी आपल्याला ऊसाच्या कांडीची जाडी वाढवायची असते अशा वेळी शेतकरी नेहमी GA वापरून फसतात, परंतु ते वापरायचं नाही, त्यासाठी आपल्याला वापरायचं आहे cytokinin. शेतकरी मित्रांनो, जो आपण cytokinin आपल्या पिकामध्ये वापरतो त्याचं काम आहे सेल डिव्हिजन करणं. म्हणजेच तुमच्या पिकामध्ये किंवा तुमच्या झाडामध्ये असणारे जी काही एक सेल, एक पेशी आहे, ते एकाच्या अनेक पेशी तयार करणं हे काम तुमच्या सायटोकायनिनचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, पिकाच्या शेंड्याची किंवा मुळाची वाढ यासाठी नक्कीच वापरायचे Auxin. त्यासोबत कांड्यांची किंवा पेरांची लांबी जर वाढवायची असेल तर ह्यासाठी आपण वापरू शकतो GA. आणि जर तुम्हाला कांड्याची जाडी वाढवायची असेल तर मात्र अशा वेळी आपल्याला cytokinin हे नक्की वापरायचे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.